भाजपने लोकसभा निवडणुकीत चारशे पारचा नारा दिला आहे. यावरून विरोधकांनी भाजपा संविधानात बदल करणार असल्याचा आरोप केला आहे. यावर केंद्रीय मंत्री आणि भाजपा ज्येष्ठ नेते अमित शाह यांनी एका खाजगी वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत स्पष्टीकरण दिलं आहे. संविधान बदलण्याचं बहुमत आमच्याकडे मागील दहा वर्षांपासून आहे. आम्ही कधीही तसा प्रयत्न केला नाही. उलट संविधानात बदल करण्याचा इतिहास इतरांचा आहे. बहुमताचा दुरुपयोग हा इंदिरा गांधी यांच्या काळात काँग्रेसने केला होता, असं अमित शाह यांनी स्पष्ट केलं.
चार सौ की जरूरत ही नहीं है, अभी हम उठा सकते हैं, मैं यही कहता हूं आपको. परंतु चार सौ सीट कोई भी व्यक्ति अपने काम का एक्सपांशन नहीं करेगा क्या? भारतीय जनता पार्टी अपना एक्सपांशन नहीं करेगी? देखिए, बहुमत का दुरुपयोग का इतिहास मेरी पार्टी का नहीं है. बहुमत के दुरुपयोग का इतिहास इंदिरा गांधी के समय में कांग्रेस ने किया था. आर्टिकल चेंज कर दिए, लोकसभा को एक्सटेंड कर दिया, इमरजेंसी डाल दी और कोई भी कारण के बगैर सवा लाख लोगों को जेल के अंदर उन्नीस महीनों के लिए ठूंस दिया. हमने कभी इसका बेजा उपयोग नहीं किया है और ना कोई राहुल बाबा को इतनी गंभीरता से लेता है सिवा आपके.
काँग्रेस पक्षाच्या एका बड्या नेत्याने उत्तर भारत आणि दक्षिण भारत असं विभाजन करा असं म्हटलं होतं. यावर काँग्रेसने स्वतःची भूमिका स्पष्ट केली नाही. त्यामुळे आता जनतेलाच विचार करावा लागेल की काँग्रेसचा नेमका अजेंडा काय आहे. त्याचबरोबर कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडू आणि तेलंगणा ही पाच राज्ये मिळून एकटा भाजप या निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष बनत आहे, असं अमित शाह म्हणाले.